आठ दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कुंभमेळ्याच्या विविध कामांचं उद्घाटन नाशिक या ठिकाणी पार पडलं आणि अशातच आता कामांना देखील सुरुवात झालेली आहे अशातच साधुग्रामच्या कामासाठी सतराशे जणांची ही केली जाणार आहे आणि त्यासाठी आता वृक्ष प्रेमी हे पुढे सरसवले की विकासाच्या नावाखाली जे वृक्ष रोड तर तो... तोडण्यात येऊ नये अशी मागणी त्यांच्याकडनं करण्यात येते आपल्यासोबत काही वृक्ष प्रेमीत आपण त्यांच्याकडनं जाणून घ्यावत दादा काय निमित्त तुम्ही आज आंदोलन करता कुंभमेळ्याच्या निमित्ताने इथे साधुग्राम करण्यासाठी सतराशे ते अठराशे झाड कापण्याचा निर्णय महानगरपालिकेने घेतलेला आहे इथे तुम्ही बघू शकता ही फुली जी आहे इथे अशा सतराशे अठराशे झाडांवरती फुली मारलेली आहे आणि याच्यामध्ये फक्त हे तुम्हाला लहान झाडं दिसत असतील परंतु खूप मोठे मोठे झाडं आहेत की जे ज्यांनी अनेक कुंभमेळे बघितले असतील त्यांच्यावरती देखील फुली आहे आणि या निर्णयाच्या विरोधात ऑब्जेक्शन त्यांनी मागवले होते मागच्या मला वाटतं सतरा तारखेपर्यंत पण ऑब्जेक्शन मागवण्याची जी प्रक्रिया होती ती पण अतिशय कमीत कमी ऑब्जेक्शन -कमी व्हायला पाहिजे या पद्धतीने ती होती फक्त लेखीच ऑब्जेक्शन ते घेत होते आणि अजिबात मेलवरती जे काही ऑब्जेक्शन आले त्याचं कॉग्नेजन्स आम्ही घेणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं हे अतिशय चुकीचं आणि संवैधानिक आहे यासोबतच तुम्हाला माहिती आहे की नाशिकचं तापमान प्रचंड वाढलेलं आहे प्रदूषण प्रचंड वाढलेला आहे दिवसां दिवस दिवस बिबट्यांचे हल्ले जे ते आधी एक होत होतं आता दोन होत आहेत आता तीन वरती आपण आलोय की तीन हल्ले बिबटे रोज करतायत आणि हे सगळं असताना नाशिकचे जे लंग्स आहे हे याच्यावरती जर आपण कुराट चालवणार असू तर मग आपलं काही खरं नाही खर तर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त यांनी काय स्पष्टीकरण दिलं आणि त्यात त्यांनी असं सांगितलं की आम्ही वृक्ष <coughs> करणार नाही आहोत आणि जी मुबलक पान मुबलक जी करणार आहोत त्याच्या अगेन्स्ट आम्ही अजून झाडे लावणार आहोत आता याच्यावरती आपल्याला माहिती आहे की आता हे सगळं दिशाभूल करणार आहे जेव्हा हे सगळं प्रक्रिया राबवत होते ऑब्जेक्शन घेण्याची जेव्हा वेळ होती तेव्हा आम्ही पंचवटी विभागात पण गेलो महानगरपालिकेत पण गेलो तिथे एकही अधिकारी नव्हता की जो आमच्या प्रश्नांना उत्तर देईल की बाबा नेमकं तुम्ही क्रॉस केलं म्हणजे काय नेमकं का केलंय तुम्ही कोणते कापणार आहात कोणते नाही कापणार आहात हे सगळं काहीच करायला नाही आता एवढं सगळं जनतेचा उद्रेक बघून त्यांनी काल जो स्टेटमेंट दिला ते पण अतिशय दिशाभूल करणारा आहे तुम्ही बघू शकता की इथे सगळ्या झाडांवरती फुली आहे म्हणजे तो दहा वर्षांचा झाड असेल तो पन्नास वर्षांचा झाड असेल सगळ्यांवरती एकच फुली आहे काही वेगळे मार्किंग त्याच्यावरती नाही याच्यावरून आपण समजायचं नेमकं काय आणि आपल्याला माहिती आहे की प्रशासन वृक्षतोडीकडे कोणत्या पद्धतीने बघतं की जर ऑब्जेक्शन आला तर ठीक नाही आलं तर आपण सरसकट सगळं भुईसपाट करू यांना फक्त आणि फक्त तेरा वर्षांसाठी हा भूखंड जो आहे तो सपाट पाहिजे एक दीड वर्ष ते कुंभमेळ्यासाठी साधूग्रामसाठी त्याचा उपयोग करतील त्याच्यानंतर बिल्डरच्या आणि कंत्राटदारांच्या घशात हे सगळं घालतील हे जे काही ते करत आहेत ते नाशिकच्या जनतेच्या आणि पर्यावरणाच्या आणि हो मूलत जे तपोवनाची जे सगळं धार्मिक आणि आध्यात्मिक स्पिरिट आहे त्याच्या विरोधात हे सगळं कारभार चालू आहे खर तर आपली आंदोलनाची दिशा ते आता पुढे काय राहणार आता एकवीस तारखेला जनसुनावणी आहे आमची अशी मागणी आहे की जनसुनावणी हे चार भिंतीच्या आतमध्ये यांच्या कार्यालयात घेता ते न करता त्यांनी यावं इथे तपोवनामध्ये येऊन त्यांनी जनसुनावणी घ्या घ्यावी आम्हाला मी लिहून देतो दे की अतिरिक्त आयुक्त नायर असतील किंवा मनीषा खत्री असतील यांनी कोणीच तपोवनमध्ये व्हिजिट केलेलं नाही आणि हे झाडं त्यांनी बघितलेलं नाही त्यांनी जेव्हा स्वतः येऊन ते बघतील तेव्हा त्यांना पण लक्षात येईल की आपण काहीतरी खोर पाप करतोय त्यामुळे जनसुनावणीवरती आता आमचं लक्ष आहे की जास्तीत जास्त ऑब्जेक्शन तिथे व्यवस्थित आम्ही पुट अप करूयात आणि महापालिकेच्या या निर्णयाला जास्तीत जास्त विरोध करूयात जास्तीत जास्त झाडं जास्तीत जास्त झाडं नाही आम्ही सगळेच झाडं वाचवायचं आमचं चाललेलं आहे दहा वर्ष जुनी झाडं आम्ही काढणार आहोत या पद्धतीने ते सांगतात की जसं की काल आलेलं जे गवत ते उपटायचं ते म्हणतात तर आमचं विरोध आहे एकही झाड इथे आम्ही पडू देणार नाही ही आमची भूमिका सध्या आहे खर तर आपन बगीत या ठिकाणी जर आपण बघितलं तर अनेक वृक्षप्रेमी या ठिकाणी आंदोलन करतात आणि त्यांची एक मागणी की हे जे झाड आहेत हे सतराशे आहेत तोंडण्यात येऊ नये यांचं संवर्धन हे महानगरपालिकेच्या वतीने केलं पायल विकासाच्या नावाखाली वृक्षटोडी करण्यात येऊ नये असं देखील या वृक्षप्रेमींचं म्हणणं आहे लोकशेवाय राहुल वाघ नाशिक